मनातले जनात हवे रे मनोरे असे रे हवे या विभागात मी हा तिसरा मुक्तसंवाद आपल्याबरोबर सादर करत आहे. या भागात अत्यावश्यक अशा काही बाबींसंबंधी मी उहापोह करणार आहे. उंच अशा इमारती असतात, त्यामुळे तेथे लिफ्ट स्ट्रेचर जाण्यायोग्य हवी हे आपण बघितलेलं आहे. परंतु कधीकधी तशा तऱ्हेची व्यवस्था नसते आणि मग नंतर इमर्जन्सीच्या वेळेला समस्या येऊ शकते. त्यासाठी प्रथम सोसायटीमध्ये डॉक्टर कोणी आहे का याचा मॅनेजिंग कमिटीने आढावा घ्यावा. त्याचा फ्लॅट नंबर, फोन नंबर आणि नाव सगळ्या सदस्यांबरोबर शेअर करावं. त्यामुळे कधी कुठल्या फ्लॅटमध्ये इमर्जन्सी आली तर ताबडतोब त्या सदस्याला योग्य ती मेडिकल सेवा देण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. कारण नाहीतर कुठल्या मजल्यावर काय समस्या निर्माण होईल हे सांगता येत नाही आणि त्यामुळे इमर्जन्सीमध्ये त्या पेशंटला ताबडतोब काही उपचार किंवा सल्ला आणि इतर पुढची हालचाल करणे कठीण जाईल याकरता. दुसरं असं की जिथे आपल्याला इतर बरीच प्रॉपर्टी मॅनेजिंग कमिटी पैसे खर्च करून सगळ्यांच्या AGMमध्ये मान्यता घेऊन खरेदी करते, त्याचप्रमाणे मला असं वाटतं की एक स्ट्रेचर, एक व्हीलचेअर आणि फर्स्ट एड बॉक्स एवढी प्रॉपर्टी प्रत्येक सोसायटीच्या, म्हणजे मनोरे ज्यांचे उंच आहेत किंवा इतरही कदाचित, त्यांनी पैदा करावी. कारण ॲम्ब्युलन्स वगैरे येण्यापूर्वी जर काही हालचाल करायची असेल तर त्यासाठी उपयोग होऊ शकतो, सत्वर उपयोग होऊ शकतो. या अत्यावश्यक अशा बाबी आहेत, त्यांचा मॅनेजिंग कमिटीने किंवा सगळ्यांनीच गांभीर्याने विचार करावा असं मला वाटतं.
बाकी आता जनरल ॲडमिनिस्ट्रेशनच्या संबंधी बऱ्याच वेळेला पार्किंगचा समस्या येतात. कोणी कुठेही पार्किंग करतो किंवा बाहेरचा कोणी आलेला पार्किंग योग्य तऱ्हेने करत नाही. अशा वेळेला ॲप तर आहेच आपल्याकडे, तसेच सिक्युरिटीही आहे. पण जेव्हा कोणी एखादा डिफॉल्टर निर्माण होत असेल, इतर जे काही नियम आहेत ते तोडून कोणी सोसायटीच्या एकंदर जनरल ॲडमिनिस्ट्रेशनला किंवा इतर सदस्यांना त्रास होईल अशा तऱ्हेची कृती करत असेल, तर त्या त्या सदस्याला योग्य तो फाईन किंवा दंड आकारण्याची आपण मॅनेजिंग कमिटीने विचार केला पाहिजे आणि त्याप्रमाणे AGMमध्ये ॲप्रुव्हल घेतलं पाहिजे. माझ्या पाहण्यात अशा तऱ्हेच्या काही सोसायट्या आहेत आणि तिथे ज्या कोणी सदस्यांनी किंवा त्यांच्या व्हिजिटरनी चुकीचं पार्किंग केलं असेल, नियमभंग केला असेल, तर ताबडतोब त्याला त्या ॲपवरून म्हणा संदेश जातो आणि त्यामुळे त्याला योग्य ती ॲक्शन घेता येते. हा एक महत्त्वाचा मुद्दा. दुसरं, बऱ्याच वेळेला असं घडतं की मेंटेनन्स जो चार्ज आहे तो योग्य वेळेला काही सदस्य देत नाही आणि वर्षानुवर्ष तुंबत गेलेले मेंटेनन्सच्याही केसेस सोसायट्यांमध्ये आढळून येतात. त्याकरता एक सूचना अशी की वर्षभराचं मेंटेनन्स एक रकमी जर कोणी सदस्य देत असेल तर त्याला 4% म्हणा, जे योग्य असेल एवढा डिस्काउंट दिला जावा. माझ्या पाहण्यात एक सोसायटी अशी आहे की जिथे मेंटेनन्स बिलच मुळी संपूर्ण वर्षभराचं काढलं जातं आणि सर्व सभासद त्यांच्या योग्य त्या अशा ॲक्शनमुळे योग्य त्या वेळी ते मेंटेनन्स भरतात. सर्वसाधारण 3-3 महिन्यांनी मेंटेनन्स बिल काढलं जातं, पण आर्थिक स्थिती सोसायटीची व्यवस्थित राहावी याकरता ही सूचना आहे. तिचा देखील गांभीर्याने सगळ्यांनी विचार करावा.
स्विमिंग टँक संबंधी मला वाटतं कदाचित मागच्या भागात आपण उहापोह केलाही असेल, पण आठवण म्हणून जिथे स्विमिंग टँक आहे तिथे एक गार्ड कायम असावा आणि जे सदस्य त्या ह्याच्यात जाऊ इच्छितात त्यांनी पोहण्यापूर्वी ॲफिडेविट किंवा एक फॉर्म भरून द्यावा की ते त्यांच्या जबाबदारीवर जात आहेत. विशेषतः जे सदस्यांचे व्हिजिटर असतील त्यांच्याकडून तर असा फॉर्म नक्कीच घेतला जावा. त्याचप्रमाणे जर शक्य असेल तर स्विमिंग टँकमध्ये किंवा इतरही काही अपघात झाला तर त्यासंबंधी इन्शुरन्स जर असला तर तो इन्शुरन्स पॉलिसी देखील अशा तऱ्हेच्या अपघातांसाठी काढण्याची तयारी मॅनेजिंग कमिटीने सर्व सभासदांच्या सहमतीनुसार केली पाहिजे. अशा तऱ्हेने ह्या भागात मी बऱ्यापैकी मुद्दे विचारात घेऊन सर्वसाधारण उंच मनोरे योग्य तऱ्हेने त्या तिथे राहण्यालायक होतील आणि सर्व सदस्य आपुलकीने एकमेकांच्या सहकार्याने आनंदात राहतील या इच्छेने हा मुक्तसंवाद केला आहे. हा सिलसिला असाच पुढे जाऊ शकतो. जे काही मुद्दे माझ्या मनात अजून येतील ते देखील मी माझ्या पुढच्या मुक्तसंवादात कव्हर करू शकतो. आपल्याला याबद्दल काय वाटते त्याच्या प्रतिक्रिया आपण जरूर द्याव्या. धन्यवाद. मी सुधाकर नातू.